आमची पोरं की नाही 2 मिनटं एका जागी बसली तर शपथ अशी म्हणायची वेळ आणतात. काय करणार, एवढी लहान आहेत पण इतकी Energy. त्यांच्या पोटात काहीतरी पौष्टिक जायला नको काय. मोडांची भाजी माझी लेक आवडीनं खाती. मोडं असलीत ना की नुसती मोडं मोडं खायला बघते, इतकी आवडतात मटकीची मोडं. पण मुलगा नाही, तोंड वाकडं करतोय. मग पोटात घालायचं कसं? त्याला आवडणारा एक प्रकार करून. तर पहिला बघा मस्तपैकी मोहरी, मिरची आणि लसूण फोडणीत टाकलं. फोडणीला जरा वास लागून देत म्हणून. आणि त्यानंतर त्याच मिरच्या काढल्या आणि धुतलेली मोडं मिक्सरच्या भांड्यात घेतली. मिरची लसूण त्यात घातलं, रवा घातला, मीठ घातलं आणि पाणी घालून घालून त्याची मस्त पेस्ट करून घेतली. तयार केलेल्या फोडणीत घातली. म्हणजे कसं वरनं चटणी बिटणी काय लागत नाही ना याला. आणि काय हो, नेहमीचेच प्रताप आपले. याला डोसे आवडतात ना छोट्याला, म्हणून मग त्याच्यासाठी डोसे बनवले. आता छोटा पॅकेट मोठा धमाका असला तरी खायला छोटे छोटे पदार्थ जरा बघितले की जरा भारी वाटते नाही बारक्या पोरासनी, म्हणून असं छोटं छोटं डोसं भाजलं त्याच्यासाठी. आणि मस्तपैकी त्याच्यावर सॉसनं स्माइली काढण्याचा एक बिघडलेला प्रयत्न केला आणि खायला दिलं. त्यानं काय चांगला धुमडाच पडला राव. तर असंच तुम्ही लाईक्सचा जरा धुमडा पाडा की. आणि रेसिपी आवडली काय सांगा कमेंट करून. अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आत्ता हा व्हिडिओ बघितला म्हणून तुम्हाला thank you बरं का.